बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
प्रयोगशाळा कर्मचारी महासंघाच्या वतीने नूतन माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांची सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा कोल्हापूर यांच्या वतीने माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर नूतन शिक्षण अधिकारी सा सुवर्णा सावंत यांचा पुष्पगुच्छ देऊन राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हा अध्यक्ष जगदीश शिर्के, सचिव अशोक आरेकर, कार्याध्यक्ष संतोष देसाई, उपाध्यक्ष विश्वास कवडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा संघटना पदाधिकारी व माननीय शिक्षण अधिकारी यांच्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक व प्रयोगशाळा परिचर या पदाबाबत तसेच वेतन श्रेणी, पदोन्नती, माननीय उच्च न्यायालय मुंबई समायोजन स्थगिती इत्यादी विविध विषयावर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांनी प्रयोगशाळा कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर लक्ष घालून ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे अभिवचन सर्व पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी विठ्ठल पवार, श्रीपती पवार, महादेव सातपुते, राजेश चव्हाण इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी जगदीश शिर्के.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.